कच्च्या कैरीचा हा अगदी मस्त जेलीसारखा दिसणारा पदार्थ तुम्ही आधी कधी बनवला आहे का? बनवला नसेल तर नक्की बनवून बघा. हा पदार्थ दिसायला जेवढा छान दिसतोय तेवढाच हा खायलासुद्धा अगदी छान लागतो. एकदा बनवला तर परत परत बनवाल असा हा पदार्थ तयार होतो. नमस्कार, Vrushali's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक कैरी घेतलेली आहे. ही तोतापुरी कैरी आहे. शक्यतोवर कमी आंबट असलेली कैरी वापरा. वजनी प्रमाणामध्ये ही कैरी 385 ग्रॅम आहे. तर कैरी आपल्याला सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने धुवून आणि पुसून घ्यायची आहे. तर इथे मी कैरी धुवून आणि स्वच्छ पुसून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला कैरीची साल काढून घ्यायची आहे. तर आता आपण कैरीची साल काढून घेऊया. आणि इथे मी सर्व कैरीची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर कैरीचा हा देठाचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे आणि कैरी आपल्याला क्यूब्समध्ये कट करून घ्यायची आहे. तर आज आपण कैरी किसून न घेता अशा प्रकारे त्याच्या फोडी बनवून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण लोणच्याच्या फोडी बनवतो त्याप्रमाणे आपल्याला अगदी छोट्या छोट्या फोडी याच्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकतात मी कैरीच्या इथे छोट्या छोट्या फोडी बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एका कढईमध्ये 1.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवूया. पाणी छान गरम झाल्यानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपण कट करून घेतलेली कैरी घालून घेऊया. कैरी यामध्ये आपल्याला उकळून घ्यायची आहे. कैरी खूप जास्त उकळायची नाही आहे, अगदी थोडीशी नरम किंवा अर्धवट शिजेल एवढी आपल्याला ही कैरी शिजवून घ्यायची आहे. मधून मधून कैरी आपण अशा प्रकारे हलवत राहूया. मी जे कैरीचं प्रमाण घेतलं आहे ते शिजायला 5 ते 7 मिनिट लागतात. तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये बनवत असाल तर थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो. त्यानंतर आपण चेक करून घेऊया. तर एक फोड घेऊन अशा प्रकारे आपल्याला सुरीने ती कट करून बघायची आहे. आणि हे बघा, कैरी कच्चीसुद्धा नाही आहे आणि अगदी खूप जास्तसुद्धा शिजलेली नाही आहे. कैरी आता अगदी परफेक्ट शिजून तयार आहे. त्यानंतर इथे मी एक गाळणी घेतलेली आहे आणि गाळणीमध्ये आपल्याला ह्यातील पाणी गाळून घ्यायचं आहे. कैरीच्या फोडींमधील सर्व पाणी आपण इथे निथळून घेऊया. तर हे पाणी जे आहे हे कैरी शिजवल्यानंतरचं उरलेलं पाणी आहे. हे पाणी फेकून न देता तुम्ही यामध्ये थोडंसं मीठ घालून तांब्याचे किंवा पितळाचे भांडे घासू शकतात. अगदी छान भांडे निघतात. त्यानंतर एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण शिजवून घेतलेली कैरी घालून घेऊया आणि आता यामध्ये साखर घालूया. तर साधारण 1 पाव कैरी आहे तर त्यासाठी आपल्याला 1 पाव एवढी साखर लागणार आहे. जेवढी कैरी असेल तेवढीच साखर आपल्याला इथे वापरायची आहे. साखर आणि कैरी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे सर्व मिश्रण आपल्याला मंद गॅसवरच शिजवून घ्यायचं आहे.
साखर आणि कैरी आपल्याला थोड्या थोड्या वेळासाठी अशा प्रकारे हलवत राहायची आहे. आणि हे बघा, साखर इथे विरघळलेली आहे. तर आता आपल्याला हे मिश्रण एकतारी पाक होईल तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. थोड्या वेळानंतर मॉइश्चरमुळे ह्याला अशा प्रकारे बबल्स येतात आणि याला असं पाणी सुटल्यासारखं दिसतं, परंतु हे पूर्ण शिजल्यानंतर अगदी व्यवस्थित होतं. तर हे मिश्रण 15 मिनिट किंवा याचा एकतारी पाक होईल एवढं आपण शिजवून घेऊया. आणि हे मिश्रण आपल्याला मध्ये मध्ये अशा प्रकारे हलवत राहायचं आहे. तर आता आपण चेक करून बघूया. तुम्ही बघू शकतात 15 मिनिटानंतर अशा प्रकारे एकतार निघायला हवा आणि याचा मस्त एकतार होतोय, म्हणजे आपलं मिश्रण शिजून तयार आहे. आता यामध्ये वेलदोडा पावडर घालूया आणि हे मस्त मिक्स करून घेऊया. आणि हा आपण वेगळ्या पद्धतीने बनवलेला कैरीचा मुरब्बा किंवा साखर आंबा बनवून तयार आहे. हा साखर आंबा तुम्ही एकदा बनवून वर्षभरसुद्धा ठेवू शकतात. मस्त हवाबंद डब्यामध्ये आपल्याला हा ठेवायचा आहे. त्यासाठी मी इथे एक बरणी घेतलेली आहे. बरणी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे. हवाबंद डब्यामध्ये हा साखर आंबा तुम्ही एक वर्षभरसुद्धा मस्त ठेवू शकतात किंवा तुम्ही हा साखर आंबा फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतात. तर आजची ही साखर आंब्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.